नवीन वर्षात आठवा वेतन आयोग. सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वर्षात आठवा वेतन आयोग लागू करण्यात येणार. सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोग लागू करण्याबाबत आत्ताची मोठी आनंदाची अपडेट समोर येत आहे. ती म्हणजे नवीन वर्षामध्ये आठवा वेतन आयोगाची स्थापना करून सुधारित वेतन श्रेणी लागू करण्यात येणार आहे. केंद्र सरकारने जाहीर केलेल्या लिव्हिंग वेज सिस्टीमनुसार देशामध्ये किमान वेतनाचा नियम लागू करण्यात येणार आहे. यामुळे देशातील सरकारी कर्मचाऱ्यांच्या किमान वेतनवाढीबरोबरच खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांच्या किमान वेतनवाढ देखील होणार आहे. भारतीय जनता पार्टीने जाहीर केलेल्या जाहीरनाम्यानुसार देशातील सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वर्षामध्ये सुधारित वेतन श्रेणीचा लाभ अनुज्ञेय करण्यात येईल. सुधारित वेतन श्रेणी: सरकारी कर्मचाऱ्यांचा DA हा जुलै 2024 नंतर 50%पेक्षा अधिक होईल. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या इतर देय वेतन आणि भत्ते यामध्ये मोठी वाढ होईल. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनामध्येच वाढ होणे अपेक्षित आहे. तसेच सन 2026मध्ये नवीन वेतन आयोग अपेक्षित असल्याने नवीन वेतन आयोगाची स्थापना पुढील वर्षी करण्यात येणार असल्याची मोठी बातमी समोर येत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोगानुसार 2.57 पट फिटमेंट फॅक्टरप्रमाणे मूळ वेतनातील वाढ लागू करण्यात आलेली आहे. आठव्या वेतन आयोगामध्ये 3.68 पट फिटमेंट फॅक्टरप्रमाणे मूळ वेतनवाढ करण्याची कामगार युनियनची मागणी आहे. 3.68 फिटमेंट फॅक्टरनुसार मूळ वेतनातील वाढ पाहिली असता केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांचे किमान मूळ वेतन हे 18,000 रुपये वरून 26,000 रुपये इतके होईल, तर राज्य कर्मचाऱ्यांचे किमान मूळ वेतन हे 15,000 रुपयावरून 21,000 रुपये इतका होईल. किमान मूळ वेतनातील वाढीनंतर इतर देय वेतन आणि भत्ते यामध्ये वाढ होईल, परंतु सदर देय वेतन आणि भत्त्यांचे प्रमाण बदलले आहे. म्हणजेच महागाई भत्त्याचे दर परत 0% पासून सुरुवात होईल. सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वेतन लागू झाल्याच्या नंतर सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना देखील सुधारित पेन्शन प्रणाली म्हणजेच आठवा वेतन आयोगानुसार लागू करण्यात येईल.
अशा प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती, लेटेस्ट आणि सविस्तर GR तसेच नवनवीन घडामोडी, नवीन परिपत्रक, shasan nirnay आणि नोकरी संदर्भातील जाहिराती बघण्यासाठी लगेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि BRAMHAND NEWS या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवनवीन माहिती प्रथम आपल्यापर्यंत पोहोचेल. BRAMHAND NEWS network, Akole, Ahmednagar.